नमस्कार, माझं नाव आराध्या प्रशांत शेट्टे. मी 12 वर्षांची आहे. जाधवांची कन्या, भोसल्यांची सून आणि शिवबाची माता, भाग्य कोणते अजून? हिंदवी स्वराज्याचे पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. ना वाकायचं ना झुकायचं, अन्यायावर पलटून वार करायचा, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे. मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. अंगणातील तुळस, गोट्यातील गाय आणि घरातील माय ह्यांच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची गाय केली जाणार नाही. जगदंब जगदंब जगदंब. धन्यवाद.
नाव तस्मय वंजारे. मी आज संभाजी महाराज म्हणलो आहे. स्वराज्य क्या है? सह्याद्री के पहाड़ों में, गोदावरी के लहरों में, रायगढ़ की मिट्टी में, जालना की गलियों में, नासिक की हवाओं में, कोकण की कोनों में, जय भवानी के चरणों में, लाखों मराठा के नस नस में है स्वराज. जिस स्वराज को तुम मिटाते हो उसकी कोई जरूरत नहीं है. छत्रपति शिवाजी महाराज की सोच है.
माझे नाव ईश्वरी प्रमोद म्हात्रे आहे. मी 11 वर्षांची आहे. मी या महाराष्ट्राची रणरागिणी आहे. आज मी आपल्यासमोर शिवगर्जना सादर करीत आहे. आज ते कदम, आज ते कदम, आज ते कदम. महाराज गणपती गजस्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान दैशित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री श्री श्रीमंत श्री श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नमस्कार, माझं नाव शांभवी आदित्य जोशी. मी आज बनले आहे तानाजी. आम्ही गद्या डोंगराचे राहणार, चाकर शिवबाचे होणार. आम्ही गद्या डोंगराचे राहणार, चाकर शिवबाचे होणार. तानाजी तो वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा, परी आम्ही धीर नाही सोडणार, चाकर शिवबाचे होणार. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून. चंडीची ती प्यास मराठे, दुर्गेचे ते हास्य मराठे, हिचे लाडवा जाऊ नको रे फाडून पल्ल्याड जाती मराठे. रक्त अस्त्र वज्र ज्यांचे वार गाव धन त्यांचे, ढाल देगीची खण खण खण, मनी स्वराज्य दण दण दण. शिवरायांची अन मराठे, जिजामातेचा मान मराठे, उडत जाती शत्रू सारा भगवाच्या तळात रोवे मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचशाही जोडते असे मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचशाही जोडते असे मराठे.
प्रभू राजमाते राजे, जोपर्यंत मी या खिंडीत उभा आहे तोपर्यंत एकाही शत्रूला सोडत नाही. लाख वेळ तरी चालतील, लाखांचा पोशिंदा जगलाच पाहिजे. एक बाजी मेला तरी हजारो बाजी तयार होतील. राजे, तुम्ही वा पुढे. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी. बाजूला वा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
ईश्वरी निखिल चराटी. मी 7 वर्षाची आहे. मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल सांगणार आहे. मराठा मूळ मातीत, जिजाबाईंच्या कुशीत, शहाजींचे पुत्र ते बाळराज जन्मले. भाला फेक तलवार, रणनीचे घोडेस्वार, व्यवहार कारभार ते शिकले. रायरेश्वराच्या मंदिरी सातीलाच बंगडी, वय वर्ष 16वे स्वराज्य प्रण घेतले. रायगड, सिंहगड, राजगड, विशालगड, मावळ्यांच्या साथीने कित्येक किल्ले जिंकले. मुघल असो वा आदिलशाही वा असो
निजामशाही गनिमी कायांने त्यांनी शत्रूला नमविले. कल्याणकारी ज्ञानप्रिय आश्वास समाजते समानतेचे बीज रहते मध्ये रुजविले. जिजाऊंचा शिववशा छत्रपती जाहले सर्वस्व वाहनाहुन.
तसंच
हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है।
मौत के घुंघरू पहन के नाचते हैं और हमारी मौत मराठों के हर घर एक नया संभा पैदा करेगी, लेकिन जब तू मरेगा तभी तेरी मुगल सल्तनत भी मर जाएगी. छत्रपति शिवाजी महाराज को शेर कहते हो क्या औरंग, और शेर के बच्चे को छावा.
रायगडाचा मावळा.
मी आज रायगडाचा मावळा म्हणून इथं तुमच्यासमोर उपस्थित आहे आणि मी तुम्हाला रायगडाचा एक संदेश देणार आहे. अहो, नावापुढे राजे लिहून कोणी राजे होत नाही, स्वराज्य लिहून का स्वराज्य येत नाही. खऱ्या अर्थानं जर आपल्याला स्वराज्य आणायचं असेल तर आपल्याला शिवरायांचा एक तरी गुण या आचरणात आणायलाच हवा, तर कुठेतरी स्वराज्य येऊ शकतं. यासाठी माझं पहिलं सांगणं आहे, आयुष्यात एकदा तरी राजांचा राजधानीचा रायगड आयुष्यात एकदा तरी पाहावा. त्या भावनेने पाहावा, त्या श्रद्धेने पाहावा, पण पर्यटन स्थळ म्हणून कोणी त्या रायगडावर जाऊ नका. माझ्या म्हणण्याचा अर्थ असा नाही की जवळच असलेल्या महाबळेश्वरला जाऊ नका असं नाही. माझं म्हणणं असं आहे की महाबळेश्वरला जरूर जा, पण आम्हा मुलांना पहिले रायगड दाखवावा आणि आम्हाला सांगावं. काय सांगावं तर हीच ती जागा आहे ज्या ठिकाणी 350 वर्षापूर्वी आदिलशाही, मोगलशाही, कुतुबशाही या मगरूर सत्तांच्या छाताडावर पाय देऊन स्वराज्याचं 32 पट सोन्याचं सिंहासन सजलं होतं. हीच ती जागा आहे ज्या ठिकाणी क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी आरोळी उठली होती आणि त्या आरोळीनं रायगड तर मोरून निघाला होताच, पण तिकडे 500 कोस दूर औरंगजेबाचं सिंहासन त्या रायगडच्या आरोग्य थरारलं होतं. आणि त्याच वेळेस महाराष्ट्रातील गरीब माईला असं वाटत होतं जिजाऊचं लेकरू नाही तर आपलं लेकरू राजे होतंय. मित्रांनो, एक कवी कवितेत सांगतो, रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, तेच आम्हाला हिरे मानके दुसरी दौलत नाही, तेच आम्हाला हिरे मानके दुसरी दौलत नाही. या खऱ्या दौलतीचा साक्षात्कार बापानं मुलाला रायगडावर करून द्यावा आणि मग चमत्कार बघावा. शेतीवाडी, जमीन जुमला, बंगला, गाडी, नोकर चाकर यासाठी आपापसात भांडणारी, मग आई बोलली, वडील रागवले, यासारख्या आपल्या जीव गमावणाऱ्या पिढीपेक्षा वेळ आलीच तर देव, देश आणि धर्मासाठी आपली जिंदगी लोचार करणारी एक नवीन पिढी जन्माला येईल. एवढी ताकद त्या रायगडच्या मातीत आहे. मित्रांनो, आज इथे एक निश्चय करूया, आयुष्यात एकदा तरी राजांचा राजधानीचा रायगड आयुष्यात एकदा तरी पाहणार आहोत आणि रायगड सरकार महाराष्ट्रातील सर्व गड किल्ले आम्ही पाहणार आहोत आणि पर्यटन स्थळ म्हणून नाही तर आम्ही श्रद्धेने आणि भावनेने पाहणार आहोत. बोला प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, नमो पार्वती पते, हर हर महादेव.
तसेच नगरसेविका रुचिता लोंढे मॅडम, आपलं देखील हार्दिक स्वागत. तसेच उपस्थित सन्माननीय प्रीती जॉर्ज मॅडम यांचं हार्दिक स्वागत.
नमस्कार, माझं नाव मंथन प्रफुल्ल बोकर आहे.
तसंच उपस्थित नगरसेविका अस्मिता घरत मॅडम, आपलं हार्दिक स्वागत. परत सुरू कर स्टार्टिंग पासून.
नमस्कार, माझं नाव मंथन प्रफुल्ल भोकर आहे. मी 7 वर्षाचा आहे. आज मी तुमच्यासमोर तानाजी मालुसरे यांची भूमिका सादर करीत आहे. मुक्काम उमलट, नाव सुभेदार तानाजी मालुसरे. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
नमस्कार, माझे नाव अवनी कल्पेश माने. आज मी बनले आहे सईबाई शिवाजी राजे भोसले. सईबाईचे जन्म 29 ऑक्टोबर 1633 मध्ये रोजी फलटणमध्ये झाले. छत्रपती शिवाजी महाराज त्यांची पहिली पत्नी आणि छत्रपती संभाजी महाराजची आई होत्या. त्यांना तलवारबाजीची खूप आवड होती. धन्यवाद.
मंडळी, माझं नाव जिजा मिलिंद मोदी आहे. आज मी वारकरी बनले आहे. पावली चालती पंढरीची वाट, पांडुरंग पांडुरंग, वारकरी देखील की माऊलीचे नाव पांडुरंग पांडुरंग, पाऊल चालती पंढरीची वाट, वारकरी मुखी माऊलीचे नाव, देवाची पुण्य न चुकता करी जन्माची वारी चालली. नमस्कार, माझं नाव आहे तन्या चितळे. मी सेकंड स्टँडर्डमध्ये. मी आता जिजाबाई बनलेली आहे. नमस्कार, मी राजमाता जिजाऊ, स्वराज्याची जननी. मी छत्रपती शिवाजी महाराजांना
माझा नमस्कार. माझे नाव आराध्या उदय डांगले. आज आपण सर्वजण येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आईचे नाव जिजाबाई, वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूर व आदर्श राजा होते. स्वराज्यासाठी आयुष्यभर शत्रूला लढला होता. प्रतापगडाच्या पायथ्याला अफजल खानाला पाडला होता. पुण्यात शाहिस्तेखानाला
बोल बोल, आठव. शाहिस्ते खानाला
शाहिस्तेखानाला पुरता कोंडला होता. पुरंदराच्या पायथ्याला मिर्झाशी चातुर्याने लढला होता. आग्र्याला जाऊन खुद्द औरंगजेबाला भिडला होता. महाराष्ट्राच्या या मातीत माझा शिवबा राजा वाढला होता. महाराष्ट्राच्या या मातीत माझा शिवबा राजा वाढला होता. शिवनेरी व शिवबा जन्मला, शिवनेरी व शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, सारा राजांचा अधिपती, देवत छत्रपती ना आमचं देवत छत्रपती, देवत छत्रपती ना आमचं देवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कोणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कोणाची भीती. जय जय भवानी, जय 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 भवानी, जय जय.
आहे जियान निलेश पाटील. मी आहे शिवाजी राजे भोसले. मी आज नसतो तरी काय झाला, माझे विचार सर्व मोठे. Thank you. Jai Bhavani, Jai Shivaji, Jai Bhavani.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रांशुल दीपक भोपी. जो 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. जो 2000 सैन्यासहित एकटाच लढतो त्याचं नाव बाजी. जो हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. जो 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला आणतो त्याचं नाव संताजी. जो शत्रूच्या छावणीत जाऊन शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी. आणि जो ठाण्या वाघाला एकटा समोर जातो आणि उभा पाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र स्वराज्याचं नंदनवनाचं तोरण म्हणतो त्याचं नाव शिवाजी महाराज. जय भवानी, जय शिवाजी.
माझं नाव प्रिशा जितेंद्र शेट्टे आहे. मी 9th स्टँडर्डमध्ये आहे. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. गणपती, गजश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टावधान दैशित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, अखंड लक्ष्मी अलंकृत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, योगीराज, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. श्री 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 स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
माझं नाव मीरा मंगेश चिखलेकर आहे. मी 11 वर्षांची आहे. भवानी मातेचा लेक मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर तो, मुघलांचा बाप होता. अंधार खूप झाला, आता दिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी.
नमस्कार, शुभ सकाळ. माझे नाव आरव निशांत भोईटे. मी फर्स्ट स्टँडर्डमध्ये आहे. मी आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा. 65 किलोची तलवार वागवतो, त्याचं नाव यसाजी. 2000 जणांवर एकटा खिंड लढवतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतो, त्याचं नाव तानाजी. 8 तासात दिल्लीतून पुण्यात घोडा आणतो, त्याचं नाव संताजी. वाघाला एकटा फाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र बांधून स्वराज्य निर्माण करतो तो आमचा छत्रपती शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
माझं नाव भूमी महेश भोसले आहे. कोणी म्हणा चिव, कोणी म्हणा काऊ, मी
हाय नागावची साऊ. माझं नाव सावित्रीबाई फुले बरं का. माझा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी झाला आणि मी तवा समद्यांची लाडकी होते. आणि पोरींनो, तुम्हाला एक गोष्ट सांगते, ही साधी गोष्ट नाही बरं का. मुलींनी कसं शिकलं पाहिजे, शहाणं झालं पाहिजे, म्हणून आपल्याला कोणी मूर्ख बनवत नाही. मुलगी शिकली प्रगती झाली, शिकलेली आई समध्या घराला पुढे नेई.
टाळ्या झाल्या पाहिजे.
आणि पूर्वीचा काळ असा नव्हता बाई. मला आणि माझ्या शेटजींना खूप त्रास सहन करावा लागला. आम्ही भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. बरं बाई, आता मी येते हा. खूप शिका मुलींनो आणि पुढे जा.
बनली आहे येसुबाई. जा जाऊन सांग,
जा जाऊन सांग. बोल पुढं, परत बोल, सुरुवात कर पहिल्यापासून.
जा जाऊन सांग तुला बादशाला, महाराष्ट्र झुकणार नाही.
माझं नाव आराध्या मयुरेश पानसे. मी 11 वर्षाची आहे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायाविरुद्ध पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊंची मी आज वेशभूषा साकारली आहे. मराठ्यांच्या रक्तारक्तात ज्यांनी स्वाभिमान जागविला, ज्यांनी हिंदवी स्वराज्याचे सोनेरी स्वप्न पाहिले व ते सोनेरी स्वप्न सत्यात उतरवले. अवघा महाराष्ट्राची ऊर्जा म्हणून ओळखला जाणाऱ्या राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव लखुजी राव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई.
ही कविता सादर करत आहे. ही कविता महाभूषणांनी लिहिलेली होती छत्रपती शिवाजी महाराजांच्यासाठी. ही मी सादर करीत आहे. इंद्रजिमी जंब पर बादवसु अंब पर रावणास दंब पर रघुकुल राज है, पौन बरी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस्र बाहु पर राम द्विजराज है. हृदयात माऊली
सावली गडकोट रावली शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, खलदुष्टर दुर्जना प्रलयंकर हा. संतास रक्षितो शत्रुनी खंडतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो. दावा द्रुमदंड पर चीता मृगझुंड पर, भूषण विटुंद पर जैसे मृगराज है. तेज तम अंश पर कर्ण जिमी कंस पर, त्यो मलेच्छ वंश पर शेर शिवराज है. जय भवानी, जय शिवाजी.
या इथे वेशभूषा स्पर्धा ही आयोजित केलेली आहे. ह्या स्पर्धेचं आयोजन हे या इथं प्रामुख्याने प्रशांत शेट्टे, चिन्मय समेळ, अभिषेक पटवर्धन, त्यांचे सर्व सहकारी यांनी इथे आणि प्रभाळे यांनी या इथे हे जे आयोजन केलेलं आहे. खरोखर अनेक दिवसाचे कष्ट आणि त्याच्यातून ही एक अतिशय अशी सुंदर अशी स्पर्धा ही या इथे उभी राहिलेली आहे. आजचा दिवस हा कोणत्याही मराठी माणसासाठी एक अभिमानाचा असा हा दिवस आहे आणि आजच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांना आणि मराठी संस्कृतीला याचं स्मरण करणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि त्यासाठीच ही स्पर्धा ही आयोजित केली जाते. खरोखर चांगल्या प्रकारची स्पर्धा ही या इथे सर्वांनी मिळून इथं आयोजित केलेली आहे. सर्वांचं मी इथे अभिनंदन करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर हर.
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी.